एक महत्त्वाची अपडेट आहे. कल्याण प्रकरणातील आरोपी विशाल गवळीला ठाणे गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलंय. ठाण्यावरून आरोपीला आता कल्याण न्यायालयामध्ये हजर केलं जाईल अशी माहिती मिळतेय. अत्यंत विकृत आणि घृणास्पद कृत्य करणारा विशाल गवळीला बुलढाण्याच्या शेगावमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर आता ठाणे गुन्हे शाखेच्या ताब्यात त्याला देण्यात आलंय आणि ठाण्याहून आता कल्याण न्यायालयामध्ये आरोपीला हजर केलं जाईल आणि त्यानंतर पुढची कारवाई सुरू होईल. सुरेश काटे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. सुरेश,
अ, प्रज्ञा, अ, अ, कल्याणमधील घटनेचा आरोपी जो आहे विशाल गवळी याला ठाणे क्राईम ब्रँचने आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्या ठिकाणावरून अ, त्याला कल्याण न्यायालयामध्ये आण-, आणण्यात येणार आहे. या बाबतीत आता कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कल्याण न्यायालयाच्या परिसरामध्ये पोलिसांनी बंदोबस्त, अ, लावण्यासाठी एक तयारी सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर क-, या, अ, आरोपीवरती कुठेही काही त्याला धोका निर्माण होऊ नये यासाठी देखील पोलिसांनी काळजी घेतलेली आहे. मात्र या सगळ्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने त्याला कल्याण न्यायालयात आणता येईल या बाबतीत पोलिसांचं आता नियोजन सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता ठाणे क्राईम ब्रँच कशा पद्धतीने कुठल्या मार्गाने त्याला कल्याण न्यायालयात हजर करतात, अ, हे आता समजू शकलं जरी नसलं तरी अकरा नंतर त्याला कल्याण न्यायालयात हजर करण्याची शक्यता, अ, नाकारता येत नाही. त्यामुळे आता सगळं या ठिकाणी पोलीस अलर्ट झालेले आहेत आणि नियोजन जे आहे ते आता, अ, सुरू झालेलं आहे. प्रज्ञा.
ठीक आहे सुरेश, अपडेट जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.